आणि माझे सहकारी कलाकार, मी हातीत माईक घेतला, पण तो आता बाबीनं म्हटलं त्याप्रमाणे सांगण्यासाठी मुळीच नाही. याला कारण आहे, कारण आत्ता व्हॉट्सअपवर वगैरे सगळ्यांच्या सगळ्या भूमिका सगळ्या बघायला मिळतात आणि त्या आहेत. आणि बाबीसारख्यांना सांगणं हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे. पण मी आता थोडा न भूतो न भविष्य काळावर बोलतो, याला तसंच कारण आहे. पण आत्ताच्या कलाकाराने दशावतारी होण्यापेक्षा दशावतार काय आहे हे समजून घेऊन या दशावतारात पाऊल टाकणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण आता कसं आलं, निमित्त मात्रानं मी आरतवाला होता, तुम्ही श्रीपाठ झालो, अशी काही निमित्तानं काही काही बरी व्यक्तिमत्व घडली गेली आहे, आम्हाला मान्य आहे ती, आणि ती झाली आणि जगाच्या आदर्शाचंही पात्र आहे. तर पण आम्ही आता नाही, पण ही केसाला ज्यावेळी टोपी असते आणि आपला दशावतारी पेहराव असतो आणि 6 महिन्याच्या धंद्यासाठी आपण बाहेर पडतो, त्यावेळी दशावतार म्हणजे काय आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. तरच दशावतार म्हणजे काय हे तुम्हा आम्हा सगळ्यांना ते कळणार आहे. याच्यासाठी हे माझे दोन शब्द आहेत. कारण मी आताही हात जोडून सांगेन, याच्या पुढे याच्या मागं कुणीही दशावतार हे 800 वर्षाचा आहे हा कालमान लावूच नका तुम्ही. मी त्याला विरोधी आहे. त्याला कारण अजूनही प्रत्येक गावोगावी आपले पेटारे आहेत, आपले गणपती आहेत, आपले शारदेचे मुखडे आहेत. हे दशावतार कर्नाटकातून आलेलं भाड्याचं नव्हे. ही लोक कला आपल्या सिंधुदुर्गातली आहे. सिंधुदुर्गात म्हणण्यापेक्षा रायगड टू सिंधुदुर्ग या प्रवास जर केला तर ज्या ज्या लोककला आहेत त्या त्या त्याप्रमाणे आहेत. भारताचा विचार केला संपूर्ण हिंदुस्थानाचं तर प्रत्येक ठिकाणी गणपती आहे, दशावतार आहे, पण 12 कोसावर आपला सगळा जमाना संस्कृती बदलते, त्याप्रमाणे ती बदलती आहे. पण आमचा दशावतार हा कला भाग असा आहे, तो आजूबाजूच्या संस्कृतीचे काही गुण घेतो आणि बरं लोकांना काही दाखविण्याचा प्रयत्न करतो. लोकांचं मनोरंजन हा भाग आहे, पण महत्त्वाचा भाग हा प्रबोधन आहे आणि प्रबोधनामुळे दशावतार टिकून आहे. कुणी कुणी आम्हाला प्रश्न विचारतात, हे पुढे टिकणार का? अरे हे माझ्या बापदादाचे नव्हते, तुझ्या नव्हे. हे पूर्वी परंपरा म्हणजे हे वेदव्यक्त आहे, वेदाबरोबर दशावतार लिहिलं गेलं आहे. सामवेद जर कुणी पडताळून पाहिलं असेल तर आपल्या दशावताराची सारी सूत्र सामवेदात सापडतात आणि सामवेद हे दशावताराचं मूलसूत्र आहे. आणि मला बऱ्याच जणांनी मुलाखती घेताना विचारलं दशावतार काय, तर मी एकच मी त्यांना सांगितलं, आपलं जीवन हे दशावतार आहे. जगणं, वागणं, शिकणं, जे काही सामाजिक कर्तव्य आहे ती करणं हेच मोठं दशावतार आहे. तुम्ही चालताना बोलताना सगळ्या व्यवहार जर केलात तर तेच मोठं दशावतार आहे. आणि हे दशावतार आयात केलेलं दशावतार नाही, हे आमचं लाल मातीत रुजलेलं दशावतार आहे. तेव्हा पुन्हा माझ्या हात जोडून विनंती आहे, कुणी 700 आणि 800 वर्षाचा नाव घेऊच नये. हा, त्याला वळण लागलं, वेगवेगळं वळण पुढे पुढे लागत गेलं, हे मला मान्य आहे. पण आमचं दशावतार ही लोककला ही कोकणातलीच आहे, लाल मातीतीलच आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही जगण्याचा प्रयत्न करा. अजूनही कुणाकुणाला लाज वाटते, रात्री राजा सकाळी कपाळावर बोजा. अरे ही लज्जास्पद गोष्ट नव्हती. ती ज्यानं हा वाक्प्रचार केला तो सुज्ञपणानं केला, कारण आपले पूर्वज हे गरीब होते. नवटांग चिवटांग, अदेली पावली अशा गोष्टीतून चालणारं दशावतार होतं त्यावेळी. त्यावेळी ॲडव्हान्सची पद्धत नव्हती. धान्य एक उपरण्यावर मालक धान्य होती, ते ओतलेलं धान्य घेऊन घरी जाऊन आपला चरित्रार्थ चालवायचा होता. ॲडव्हान्स नव्हते, त्याच्यामुळे प्रत्येक कलाकाराला विवंचना असायची. आता मृग नक्षत्र आलं, बैल कुठून घेऊ, मागची पडवी पडते आहे, तिला टेकण कसं देऊ, मुली लग्नाला आली तिथं लग्न कसं करू, हे होतं होतं. त्यावेळी चालण्याची प्रथा होती. त्यावेळी कलाकार आपला चालत जाताना हे मानसिक ओझं डोक्यावर घेऊन चालत होता. हे तेवढंच खरं आहे. पण कुठल्या तरी वाक्प्रचाराचा अर्थ कुठेही नेऊ नका आणि आपल्या पूर्वजांनी घालून दिलेल्या परंपरा, त्या परंपरेत आपली संस्कृती शोधा, त्याच्यात आपलं कल्याण आहे, एवढं सांगून मी बंद करतो.